सुरगाणा तालुक्यातील नव्याने बांधलेला रस्ता अवघ्या काही वर्षातच खराब, ग्रामस्थांनी व्यक्त केलाय संताप. राहुडे डांगराळे मांजरपाडा रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य, बससेवा बंद, ठेकेदारावर कारवाईची मागणी. सुरगाणा तालुक्यातील नागझरी फाटा ते शिवपाडा, मांजरपाडा, राहुडे आणि डांगराळे या दरम्यान असलेला सुमारे 6 किलोमीटरचा रस्ता केवळ एका वर्षापूर्वी मोठ्या निधीतून तयार करण्यात आला होता. मात्र अत्यंत निकृष्ट दर्जाच्या कामामुळे हा रस्ता पूर्णपणे खचला असून सध्या संपूर्ण रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. रोजच्या वापरात असलेल्या या रस्त्यामुळे वाहनधारक आणि ग्रामस्थांचे मोठे हाल होत असून वाहतूक पूर्णतः विस्कळीत झाली आहे. विशेष म्हणजे या मार्गावर ST महामंडळाची बससेवा सुरू करण्यात आली होती, ती देखील रस्त्याच्या खराब अवस्थेमुळे बंद झाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच प्रवासासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. ग्रामस्थ अनिल दत्तू पिठे, भगवान चोथवे, धोंडीराम वाघ, सुनील वाघ, हिरामन पिठे यांच्यासह अनेक वाहन चालकांनी निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल संताप व्यक्त केलाय. त्यांनी संबंधित ठेकेदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून या रस्त्यावरील परिस्थितीची वारंवार तक्रार केली जात असतानाही संबंधित विभाग आणि अधिकाऱ्यांकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे शासनाने तात्काळ लक्ष घालून रस्त्याची डागडुजी करावी आणि दोषींवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. Maharashtra Kranti News साठी प्रतिनिधी सुरेश हाडस, सुरगाणा.
रस्ता व्हायच पाहिजे ना.
हा ना.
हा.
तुमचं काय नाव आहे?
मधुकर सीताराम पिठे.
गाव कोणतं तुमचं?
राहुडा.
रस्त्यावरून काय प्रतिक्रिया करणार तर तुम्ही?
रस्त्यावरून म्हणजे आता आपल्याला मग रस्ताच पाहिजे ना क्लिअर.
शासनानं लवकर द्यावा दुरुस्त करून.
हां.
रस्ता आहे.
नागझरी ते राहुडा डांगा रस्त्याची लई खराबी आहे.
किती वर्षापासून खराब आहे तरी?
तरी 2-3 वर्षापासून आहे.
हा ना. पण तरी काय प्रतिक्रिया देणार आहे रस्त्याबाबत तरी?
तरी पण मग त्वरित दुरुस्ती व्हावी असा.
एवढीच अपेक्षा.
शासनाकडे हीच अपेक्षा आहे.
दुसरं काय करणार अपेक्षा?
हो.
आता काही इलेक्शन नाहीये, पण तरी करा म्हणा. तू कुठल्या इथलाच आहे काय?
त्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
हा रस्ता रिपेअर झाला पाहिजे. गाड्या वाहनाला त्रास होऊ राहिला आहे. खड्डे भरपूर पडेल आहेत. त्वरित रिपेअर करावा रस्ता. घ्या ना आता तुमची गाडी.
थांबा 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 थांबा. तुम्ही या रस्त्याने किती दिवसापासून तुम्ही येत आहे?
आता आमचा हा रस्ता कायमचा आहे. आम्ही आहेत राहुड्याचे. हा इथून नागझरीपासून तर थेट राहुडा डांगराळा पण इतका रस्ता खराब झालाय तर आम्हाला मोटरसायकल चालताच म्हणजे येतच नाही. काल आम्ही सकाळी जिकडे गेलो तिथं तर पडत होतो या खड्ड्यात.
आता तुम्ही जाऊ शकता.
गाडी एकदाच टायर त्या खड्ड्यात गेला, पाणी भरलेलं होतं. आम्हाला वाटलं का चांगला रस्ता आहे, तर आम्ही पडता पडता वाचलो. म्हणजे आमचीच नाही, ती रोजची रुटीनवाली लय त्रास आहे हा.
हां.
आणि आम्ही जाऊ शकत नाही, मोठी गाडी कशाला जाईल आमच्या गावात? समजा येणं जाणं मोठ्या गाड्यांचं माल आणायचं राहतं, काय राहतं. आणि रस्ता झाला फक्त गेल्याच वर्षी,
एक वर्ष झालं फक्त बस.
एकच वर्ष झालं रस्त्याला. एक वर्षात रस्त्याची अवस्था इतकी बिकट झाली तर गाडीचा सोडा पण पायी चालणाऱ्याला जागा नाही. हा रस्ता दाखवा तुम्ही, पायी चालणार पण जागा नाही इथं. पण ते ठेकेदाराला कळायला पाहिजे, ज्याने केलं ना त्याला अक्कल पाहिजे होती की एक रस्त्याचा एक रस्ता एक वर्ष पण रस्ता टिकत नाही. तर लई खूपच दयनीय अवस्था झाली. तर हे आम्ही तर परेशान झालो का रे. तर कधी रस्ता होतो ते आम्हाला तर माहीत नाही.
म्हणजे तुम्ही साधारण एक वर्षाने रस्त्याने ये जा करता तुम्ही.
एक वर्ष जेव्हा झालं झालं तेव्हा बरा होता, पण एक वर्ष तितका खराब झाला तर म्हणजे आता पायी पण चालता येत नाही, असा रस्ता झालाय तो. पण आता कधी सुधारेल तर ते आता आता म्हणताय झालंय म्हणजे मग आता लवकरात लवकर व्हायला पाहिजे, एवढी आमची इच्छा आहे. लवकर व्हावा, बसही सुरू झाले जेणेकरून बस आमच्या गावातून रोज रेग्युलर येईल.
हा,
रस्त्यामुळं त्यांना त्रास नको आहे का नाही, एवढीच आमची इच्छा आहे का रे.
बरोबर आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.